घरातील सकारात्मकता ऊर्जा टिकवण्यासाठी कापडाचा योग्य वापर. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, घरातील सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी स्वच्छता, वस्त्रांचा योग्य वापर आणि वातावरण निर्मिती महत्त्वाची असते. कापड, फॅब्रिक हा घराच्या ऊर्जा व्यवस्थित महत्त्वाचा घटक आहे, म्हणजेच ऊर्जा व्यवस्थित ठेवण्याचा महत्त्वाचा घटक आहे. योग्य प्रकारे कापडाचा वापर केल्याने नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता वाढू शकते. कापडाचा वापर कोणकोणत्या प्रकारे करावा? स्वच्छतेसाठी कापडाचा वापर. सप्ताहातून एकदा घरातील सर्व फर्निचर, खिडक्या, दरवाजे आणि कोपऱ्यामध्ये साचलेली धूळ काढण्यासाठी कापडाचा वापर करा. स्वच्छतेसाठी मुलायम सुती कापड वापरणे चांगले आहे. देवघरातील वस्त्र बदलणे. आठवड्यातून एकदा किंवा प्रत्येक सणानिमित्त देवाच्या मूर्तींना किंवा फोटो फ्रेमला लावलेला वस्त्र बदला. नवीन, स्वच्छ आणि केवळ पूजेसाठी वापरण्यात येणाऱ्या कापडाचा वापर करा. पदार्थांचा वापर. मासिक स्वच्छता. घरातील खिडक्यांवरच्या पडदे धुवून स्वच्छ करा. हलक्या रंगाचे किंवा शुभ कापडाचे पडदे घरातील शांतता व सकारात्मकता ऊर्जा वाढवतात. तुळशीच्या रोपांसाठी विशेष कापड. दर शुक्रवार किंवा विशेष पूजना दिवस तुळशीच्या मडक्यावर स्वच्छ लाल किंवा पांढरे कापडा लावा. हे घरात सकारात्मकता वाढवते. धूप आणि आरतीसाठी वेगळे कापड ठेवा. दररोज वापरा. आरती घेताना फुलांच्या टोपलीवर किंवा धुपासाठी विशेष कापड ठेवा. हे स्वच्छ आध्यात्मिक ऊर्जा वाढवण्यास मदत करते. फर्निचरवरील कापडाचा उपयोग. मित्रांनो, साप्ताहिक बदल. सोफ्यावरचे कव्हर किंवा टेबलक्लॉथ नियमितपणे बदलून स्वच्छ ठेवा. शुभ, हलकी किंवा प्राणप्रतिष्ठा असलेल्या रंगाचा कापड घरातील सौंदर्य आणि ऊर्जा वाढवते.
घरातील मुख्य दरवाजासाठी कापड वापरा. मासिक बदल. मुख्य दरवाजाजवळ शुभ किंवा डिझायनर कापड लावल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा प्रवेश करते. यासाठी वेल्वेट किंवा चांदणीच्या प्रकारचा कापड वापरावे. अंथरूण आणि उशांचे कवर. साप्ताहिक बदल. अंथरुणावरचे चादर आणि उशांचे कवर दर आठवड्याला बदला. हलके शांत रंग किंवा धार्मिक डिझाईन असलेला कापड वापरल्यास आरामदायक आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पाण्याच्या भांड्याचा कापड दररोज वापरा. पाण्याचे माठ किंवा पिण्याचे पाणी भांड्यावर स्वच्छ कापड ठेवा. यामुळे शुद्धता आणि स्वच्छता टिकून राहते. पारंपरिक स्वच्छतेसाठी पांढऱ्या कापडाचा उपयोग. महिन्यातून एकदा पांढऱ्या कापडाने घरातील संपूर्ण जागा पुसून स्वच्छ करा. हे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपयोगी ठरते. कापड वापरण्याची वेळ आणि वारंवारता. दररोज देवघरातील कापड, धुपासाठी वापरलेले कापड आणि पाणी पुसण्यासाठी वापरलेले कापड स्वच्छ ठेवा. साप्ताहिक अंथरूण, सोफा कव्हर, पडदे आणि टेबल क्लॉथ बदलून धुवा. मासिक दरवाजासाठी आणि फर्निचरच्या कव्हरसाठी कापड बदलून शुभ व स्वच्छ ठेवा. सणासुदीला नवीन कापड आणा किंवा शुभ कापडाने सजावट करा. काही विशेष टीप. कापड धुण्यासाठी सौम्य साबण आणि ऊन लावून वाळवणे गरजेचे आहे. धार्मिक कार्यासाठी वापरण्यात येणारे कापड नेहमी स्वच्छ आणि वेगळे ठेवा. जळलेल्या कापडांचा किंवा फाटलेल्या कापडांचा घरात वापर करणे टाळा, कारण ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकते. मित्रांनो, जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.